नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झाला असून शहराच्या राजकारणात मोठा बदल पाहायला मिळतोय. अध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत भाजपाचे प्रताप देशमुख यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांनी या आनंदोत्सवामध्ये सहभाग घेऊन अभिनंदन केलं आहे. जिंतूर शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी मुस्लिम समाजाच्या मतदाराचे त्यांनी आभार मानले. नगरपरिषद अध्यक्षपदाच्या लढतीत भाजपाचे प्रताप देशमुख यांनी राष्ट्रवादीचा पराभव केलाय. प्रताप देशमुख यांनी एकूण तेरा हजार एकशे बावीस मते मिळवली तर सबिया बेगम कपिल फारुकी यांना नऊ हजार नऊशे पंच्याण्णव मते मिळालेत. यामुळे तीन हजार एकशे सदुसष्ट मतांनी प्रताप देशमुख यांनी विजयी झालेत. नगरपरिषद निवडणुकीत एकूण बारा प्रभागामध्ये वेगवेगळ्या पक्षांना यश मिळाले. प्रभाग क्रमांक एकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपला प्रत्येकी एक जागा, प्रभाग क्रमांक दोन काँग्रेसकडे, प्रभाग क्रमांक तीन, चार, सात, आठ, अकरा आणि बारा भाजपाकडे, प्रभाग क्रमांक पाच काँग्रेसकडे तर प्रभाग क्रमांक नऊ आणि दहा राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले आहेत. या निकालात भाजपाला सर्वाधिक प्रभागामध्ये यश मिळाले. निकाल जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांनी शहरात जल्लोष केला. ढोल ताशाच्या गजरात फटाके फोडून विजय साजरा केला आहे. विजयानंतर बोलताना प्रताप देशमुख यांनी शहराच्या विकासासाठी प्रामाणिक कामे करण्याचं आश्वासन दिले. नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये भाजपाने अध्यक्षपदावर विजय मिळवत आपली ताकद सिद्ध केली आहे. आता नागरिकांच्या अपेक्षाकडे नव्या अध्यक्षांचं लक्ष असणार असेच असणार आहे. पाहूया हा वृत्तांत.
मैं झुकेगा नहीं. मैं झुकेगा नहीं. मैं झुकेगा नहीं.
विजयी सभेसाठी जमलेल्या सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही या ठिकाणी ह्या निवडणुकीचं नियोजन आदरणीय रामप्रसाद बोर्डीकर साहेब, आदरणीय अंकल यांच्या माध्यमातून झालं आणि नगराध्यक्ष म्हणून आपला चेहरा जो प्रताप भैयांचा या ठिकाणी होता आणि प्रचारादरम्यानच भैया मला विश्वास आला की तुम्ही निस्वार्थ जे एवढ्या वर्षापासून काम केलेलं आहे आणि या जिंतूरच्या मतदार बंधू भगिनींनी ठरवलंय की जातीपातीचं राजकारण ही मंडळी करत आतापर्यंत आलेली आहे, पण आम्ही त्याला आता थांबवणार आणि तुम्हाला निवडून देणार. हा निश्चय मतदार बंधू भगिनींनी तुमचं नाव जाहीर झाल्यानंतरच केलं होतं. या राष्ट्रवादी पक्षाने आणि या राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या जिंतूरला प्रतिष्ठेची निवडणूक करून ठेवली, परंतु माझ्या बहादर मत बंधू भगिनींनी या ठिकाणी दाखवून दिलं की आमचा विश्वास हा कमळावर आहे, आमचा विश्वास हा बोर्डीकर परिवारावर आहे, आमचा विश्वास हा प्रताप भैया देशमुखांवरती आहे. आणि आतापर्यंत मुस्लिम बंधू भगिनींना सुद्धा फक्त स्वतःच्या मतदानापुरतं वापरणाऱ्यांना सुद्धा ही चांगली चपराक मुस्लिम बंधू भगिनींनी दिलेली आहे. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगते की जे जे निवडणुकीच्या वेळेस मी शब्द दिले होते, जे जे ह्या जिंतूर शहरासाठीच माझं स्वप्न आहे ते पूर्ण केल्याशिवाय ही दिदी तुमच्या पुढे येणार नाही. आज खास करून या प्रभागाच्या आपल्या पिंटू चव्हाण आणि संदीप अप्पा लकडे यांच्यावरती सुद्धा विश्वास ठेवून ज्या मतदार बंधू भगिनींनी अनेक धमक्या आल्या, अरे धमक्याला घाबरत नाही ते बोर्डीकरांचे लोक आहेत, त्यांना तुम्ही धमक्या देता, त्यांचे सुद्धा विशेष करून मी आभार मानते की तुम्ही सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जिंतूर सेलूकरांच्या मत मतदानामुळे त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून आपल्या नेतृत्वाने विश्वास ठेवून राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली, पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि या ठिकाणी यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये या जिल्ह्यामध्ये फक्त प्रताप भैया मुन्नादाजी चारच कमळाचे नगरसेवक होते आणि आज बेचाळीस कमळाचे नगरसेवक या जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याची किमया केवळ तुमच्या सगळ्यांच्यामुळे ह्या दिदीला शक्य झालेली आहे. यापुढे देखील तुम्ही सर्वजणांनी असंच प्रेम आणि विश्वास दाखवल्यानंतर ही मेघना दिदी कुठंच कमी पडणार नाही, हाही शब्द या ठिकाणी देते. आणि खास करून मुस्लिम बंधू भगिनींचे मी आभार मानते की तुम्ही सगळ्या जणांनी जो विश्वास दिला त्या विश्वास तुम्ही टिकवून ठेवला. आणि आम्ही कधीच पूर्ण बोर्डीकर परिवारांनी कधीच हिंदू मुस्लिम भेदभाव केला नाही, कधी आमच्याकडून कुणाचं नुकसान होईल असं काम कधी केलं नाही आणि यापुढे सुद्धा ही बोर्डीकरांची लेक कधीच तसं काम करणार नाही. करेल तर त्या कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्या कुटुंबामध्ये काहीतरी चांगलं व्हावं यासाठी सातत्याने करेन. आणि जेवढे जेवढे शब्द आपण दिले होते भैया आणि मुन्नादाजी आणि सगळेच माझे सहकारी, सगळ्या माझ्या तरुण बंधू भगिनींना तुम्ही या ठिकाणी नगरपालिकेमध्ये पाठवून माझा आणखी जबाबदारी वाढवलेली आहे की एवढा विश्वास तुम्ही दाखवलेला आहे. आणि या सगळ्यांच्या सोबतीने आपल्या जिंतूर शहराला काय सांगितलं, बारामती, अरे बारामतीपेक्षा चांगलं शहर आहे जिंतूर करून दाखवू, असा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देते. आणि परत एकदा मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानते, धन्यवाद देते और खास करके मुस्लिम बंधु भगिनी को भी कि आपकी भी मैं बहुत शुक्रगुजार हूँ कि आपने इस दीदी पे विश्वास रखा है और ये आप और विश्वास बढ़ेगा और प्यार बढ़ेगा और आने वाले दिनों में ये कोई हिंदू मुस्लिम नहीं कह पाएगा, सिर्फ और सिर्फ कमल के साथ और दीदी के साथ आप सब लोग रहेंगे, ये विश्वास मुझे है. और आपके सारे सपने पूरे करने के लिए ये मेघना दीदी हमेशा आपके साथ है. इस ये बोल के मैं आप सभी से यहाँ पे मेरे दो शब्द खत्म करती हूँ, क्योंकि सोनपेठ वाले विजयी होके आ रहे हैं, पाथरी वाले विजयी होके आ रहे हैं, सेलू वाले विजयी होके मुझे मिलने के लिए आ रहे हैं, इसलिए आप सभी का शुक्रिया करती हूँ. सगळ्यांचे मी परत एकदा धन्यवाद मानते, मनापासून आभार व्यक्त करते. आणि जे जे शहराच्या सुंदरतेमध्ये शहर सुरक्षित, सुशिक्षित, आनंदी व्हावं यासाठी करता येईल ते सगळं करण्याचा शब्द देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परभणी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्या पालकमंत्री असत्यात की त्या घरोघरी जाऊन, प्रत्येक समाजामध्ये जाऊन, प्रत्येक समाजाच्या घटकामध्ये जाऊन स्वतः त्याने प्रचाराचा प्रयत्न केला. आज पहिल्या पालकमंत्री आहेत की जे जिंतूर शहराच्या पहिल्या त्या मुस्लिम महिलांच्या प्रत्येक घरामध्ये मुस्लिम महिलांशी संवाद साधला, मुस्लिम तरुणांशी तरुणींशी संवाद साधला, हिंदू धर्माच्या तरुणांशी तरुणांशी संवाद साधला आणि खरोखरच त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या परिश्रमाने आज ही नगरपालिका भाजपाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. आणि सर्व जनतेला, हिंदू मुस्लिम सर्व दलित माझे सर्व बांधव असतील, या ठिकाणी सर्वांना सर्वांच्या साक्षी मी या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो की तुमच्या कामामध्ये कधीच कुठे कमी पडणार नाही. आणि आज मला माहित आहे तुमने तुम्ही खूप मोठी जिम्मेदारी माझ्यावर टाकलेली आहे. आज मुस्लिम समाज ने पहली बार भाजपा को मतदान कर दिया. आज बोर्डीकर फैमिली पर, बोर्डीकर कुटुंब आणि देशमुख कुटुंब आणि भाजप पक्षावर तुम्ही आपने विश्वास डाला, इसलिए आपका बहुत तहे दिल से और एक बार शुक्रिया करता हूँ. और आज सर्व हिंदू समाजातील सर्व माझ्या ज्येष्ठ वर्ग वर्ग मित्र आणि सर्व माझ्या माता भगिनींना या ठिकाणी सांगतो की तुमच्या आशीर्वादानं आज मी जिंतूर शहराचा प्रथम नागरिक बनलो आणि म्हणून तुमची सेवा ही मी ईश्वर सेवा समजून, ईश्वराची सेवा समजून तुमची सेवा करल. आणि पहिलं काम जर आपलं असेल तर सर्व हिंदू आणि मुस्लिम धर्मा धार्मिक स्थळ जे असतील त्या स्थळांना दिदी साहेबांच्या माध्यमातून खूप सारे निधी, म्हणजे सुरुवात आपल्याला हिंदू आणि मुस्लिमच्या धार्मिक स्थळापासून करायचं, एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या काळात अशी ताकद आपल्याला आपल्या दिदी साहेबांच्या पाठीमागं ठेवायची आणि येणाऱ्या काळात पूर्ण भाजप पक्ष म्हणजे भाजपच या ठिकाणी दिसला पाहिजे आणि दिसलाय असं या ठिकाणी सांगून माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.